भाषा व्यर्थ बोलता एक विसाव्या शतकाची एक विसावा हीन दिसावा व्यथा आमची दशकाची एक विसावा हीन दिसावा व्यथा आमची दशकाची गुरुवारपासून गुरुवारी संध्याकाळी असं काही गडिंगलज मध्ये घड्याला ऐकायला मिळालं कानावरती काय झालेलं आहे आपल्या या गडिंग्लजचा माझा गडिंग्लज माझा अभिमान माझा गडिंगलज माझा अभिमान असे म्हणणाऱ्या लोकांची पावलं आपसुकच पोलीस स्टेशन कडे वळू लागली लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आणि व्हॉट्सअपवरती एक बातमी फिरू लागली एक अल्पवयीन मुलीवरती अत्याचार झालेला मनामध्ये धस झालं असं वाटलं की मुलांच्या पालकांना असं वाटलं असेल बरं झालं आम्हाला मुली नाही पण ज्यांच्या घरामध्ये मुली आहेत त्या आई वडिलांच्या काळजाचा ठोका का ही मुलगी आहे आणि माझी मुलगी काय करते शाळेत गेले क्लासला गेले आले की नाही आपोआप त्यांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झाले कारण माझ्या मध्ये आतापर्यंत अशा काही घटना घटल्या नव्हत्या हो संध्याकाळपर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत कळलं की काही नाही मला एखादा गुन्हा झाला असेल असं वाटलं पण नंतर त्यावरती ज्यावेळी चर्चा सुरू झाली त्यावेळी का आलं की पाचवी मध्ये शिकणाऱ्या एका मुलीवरती अन्याय अत्याचार झालेला आहे त्यावेळी असं वाटलं की शिक्षक म्हणून आज माझी लहान लहान मुलं पहिली दुसरीची मुलं विचारू लागली टीचर रेप म्हणजे काय लैंगिक अत्याचार म्हणजे काय ज्या मुलांना आम्ही ज्ञानाचे धडे देत आहोत आता त्या मुलांना मुला या गोष्टी सांगायच्या तरी कशा आणि लपवायच्या तरी कशा असा एक मोठा प्रश्न त्यावेळी मनामध्ये निर्माण झाला पालकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं कारण एक शिक्षक म्हणून ज्यावेळी आमच्या हातामध्ये मुलं देतात त्यावेळी क्लास सुटल्यानंतर एक अर्धा तास जरी आमची मुलं घरात आली नाहीत तर घरात आम्ही पोहोचायच्या अगोदर पालकांचे आता आम्हाला फोन येऊ लागलेले आहेत की टीचर मुलांना थांबून घेतलेले आहात का अशा प्रकारचं वातावरण आमच्या गडगुलजमध्ये फुटतं का आणि हे वातावरण तयार होण्यास जबाबदार मग या घटना तिथं वर्क प्लेस म्हणजे आपण कलकत्त्यामध्ये ऐकलं की मुलींना घरामध्ये बंद करून ठेवा मुलींना सातच्या आत घरामध्ये ठेवा असं म्हणायचं तिच्या स्वातंत्र्यावरती मर्यादा घालायच्या कुठं कुठं पर्यंत आपण पुरायचं पालक म्हणून कुठं पर्यंत विचार करायचा ठीक आहे आम्ही शाळेला सोडू न्यायला जाऊ पण कुठंपर्यंत पर्यंत सात पर्यंत ठीक आहे त्याच्यानंतर कुठंतरी काहीतरी निमित्तानं आमच्या मुलगीला आम्ही बाहेर पाठवायचं की नाही हा एक मोठा प्रश्न संविधानानं आम्हाला जगण्याचा स्वतंत्रपणे निर्भयपणे बोलण्याचा मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे पण आज तो अधिकार आहे का असा कुठतरी मनात आज आमच्या गडिंगलस्करांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि प्रशासनानं अशा काही या आणि असं नाही आहे की पाचवीचीच मुलगी आज तीन वर्षापासून साठ वर्षापर्यंतच्या महिलांच्यावरती म्हणजे वयाचा इथं कुठंही विचार नाही तर त्या मुलींच्या कपड्यांवरती कुठेतरी आक्षेप घेतला जातो मुलींच्या स्वातंत्र्यावरती बंधनं गाठली जातात पण कुठंपर्यंत यामध्ये सगळी चूक मुलींचीच आहे का सगळ्यात मोठा प्रश्न त्या पालकांच्या वरती आला ते पालकच होते मुलींच्याकडे लक्षच नव्हतं अरे पोताची फळगी भरण्यासाठी पालक बाहेर पडतात संध्याकाळी आठ नऊ वाजता येतात प्रत्येक गोष्टींवरती मुलींच्यावरतीच लक्ष ठेवायचं का आणि इथे एक पालक म्हणून एक शिक्षक म्हणून मला माझी भूमिका सुद्धा अशी वाटते की आपण मुलांना सुद्धा हे सांगितलं पाहिजे की आपल्या ज्या आपली घरातीलच आई आणि बहीण यांचा आदर आपण न करता समाजामध्ये असणाऱ्या इतर मुली सुद्धा या माझ्या आई आणि बहिणी आहेत तरी प्रशासनानं सरकारनं या गोष्टीवरती विचार करावा की या सोशल मीडियावरती की कुठंपर्यंत या मुलांच्या हातामध्ये मोबाईलचा वापर जो अतिवापर होत आहे त्याच्यावरती पण थोडासा विचार व्हावा कारण त्याच्या वापरापेक्षा कुठतरी गैरवापर हा जास्त होत आहे आणि ज्या वयामध्ये मुलांच्या हातामध्ये पुस्तकं पाहिजे होती त्या वयामध्ये मुलांच्या हातामध्ये मोबाईल आणि नको त्या गोष्टीचं ज्ञान मुलांना मिळत आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम एक क्युरियासिटी म्हणून काहीतरी जाणून घ्यायचं आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला जातो परप्रांतीय लोक येतात रोजगार आहे एकडिंगलाच एक शैक्षणिक हब म्हणून ओळखलं जातं इथं शैक्षणिक संस्था आहेत मेडिकल कॉलेज आहेत येऊ देत शिकू देत पोट भरू देत परंतु निधी ही गरजेची आहे आणि थोडस असं वाटतं की त्या मुलींच्या बाबतीमध्ये आज त्या मुलीची आयडेंटिटी जग जाहीर करण्यापेक्षा तिच्या पालकांना कुठंतरी एक मानसिक आधाराची गरज आहे तिला जगण्याचा अधिकार आहे आणि या सगळ्या घटनेतून तिला बाहेर पडण्यासाठी आपण एक कडिंगलज कर म्हणून तिला तिच्या कुटुंबियांना मानसिक आधार देणं कारण एखादी घटना घडल्यानंतर हेच हेच ते कुटुंब हीच ती मुलगी असं म्हणून तिच्याकडे बोर दाखवण्यापेक्षा तिला या गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे कारण शरीरावरती झालेल्या जखमा या काही काळानंतर भरून येऊ शकतात पण मनावर झालेल्या ज्या जखमा आहेत त्या भरून येण्यास वेळ लागतो आणि त्यामुळं प्रशासनानं त्या दोषींवरती प्रशा कडक कारवाई करावी कायद्याची जी थोडीशी भीती काहीही केलं तरी चालेल मुलींच्यावरती अत्याचार करा त्यांना मारून टाका आणि आम्ही त्यातून होकाटपणे सुटू शकतो हा जो समज या गुन्हेगारांच्या मनामध्ये कुठेतरी निर्माण झालेला आहे किंवा मानसिक विकृतीचं नाव देऊन हे लोक यातून बाहेर किंवा पळवाटा काढत आहेत या सर्वांवरती कायद्याचं कठोर असं शासन होणं आणि या गुन्हेगारांना कडक अशी कारवाई त्यांच्यावरती होणं आवश्यक आहे जोपर्यंत कडक अशी कायदेशीर कारवाई होणार नाही तोपर्यंत लोकांच्या मनातील भीती जी काय होणार नाही दूर होणार नाही आणि कायद्याबद्दलचा धाक हा राहणार नाही आणि आमचं जे गडिंग लज होतं जे पूर्वीचं गडिंग लज होतं भयमुक्त गडिंग लज होतं अशा पद्धतीचं वातावरण प्रशासनानं थोडंसं यामध्ये कायदेशीर कारवाई करावी गुन्हेगारांना कठोरात कठोर प्रथोर शिक्षा करावी आणि पुन्हा एकदा आम्हालाही असं म्हणता यावं की माझा गडिंग लज हा माझा अभिमान आहे असं वातावरण आम्हाला सर्वांना द्यावं अशी मी प्रशासनाला नम्रेन